मित्रांनो, आपल्यासोबत सर्वांचे लाडके ड्रायव्हर, हिंद केसरी ड्रायव्हर शाकीर ड्रायव्हर आहेत. नमस्कार शाकीर ड्रायव्हर.
नमस्कार.
सम्राट आणि आज कोणाला आणलंय काय?
सम्राट हे आज पळाला.
हां.
हा.
बरं, काय सांगाल आता सम्राटच्या पळाबद्दल जरा विचारतो, कारण सम्राट आता परत एकदा फॉर्ममध्ये आलाय.
हो.
काय सांगाल?
कारण बैल आजारी होता, बरेच दिवसांना गॅपला होता बैल, काही काढलाच नाही आम्ही.
बर.
आणल्या आणल्याच इकडं गुलाल केला बैलानं.
आता सम्राट बरोबर राजा पण सुद्धा पळायचं, तर राजा आपला कधी मैदान दिसणार आहे काय?
राजा आता या महिन्यात, चालू महिन्यात येणार आता, 7-8-10 दिवसांना येतील. घरची गाडी पळू, काही अडचण नाही.
घरची का? तर आज एक म्हणजे चांगली जोडी पळणार असं कळालंय, तर आज सम्राट कोणाबरोबर पळणार आहे काय?
हो. सम्राट आपला साई बरोबर पळणार आहे, संतोष शेठ तोडकर.
आता तुम्हाला साईचं स्पीड तुम्हालाच माहिती आहे कसं आहे ते.
हो.
आज ही जोडी नियोजन कसं काय झालं होतं आज काय?
ही नियोजन नाही, याच्या अगोदर आमच्या इकडं कन्नडला बी गाडी पळाली होती सम्राट आणि साई, एक नंबर केला होता तिथं पण त्यानं.
हां. बर. बर.
काडाना सेमी काढला होता आणि फायनलला सुद्धा कडाना गाडी पळाली होती.
हां हां. बर. आणि याच उद्देशानं म्हणजे आजचं नियोजन केलं थोडक्यात.
कडाना एक नंबर केला होता. हो हो.
ही जोडी तुम्ही अगोदर पळवली म्हणजे कशी पळते काय?
अगोदर पळेली. एक नंबर गाडी पळते, काहीच विषय नाही त्याचा.
पळते एक नंबर.
हा.
आता ह्या तीन फेऱ्याच्या मैदानात आता तुमचं सगळ्यांना तुमच्या दावणीला नंदीत नाव करतायत, कसं वाटतं एकंदरीत काय?
काय नाही, आता आनंद वाटतं बैल पळते म्हणून.
हम्म, हम्म. आज सुट्टी मेकर म्हणून कोण आहेत?
सुट्टी मेकर आता सागर निखिल कंपल्सरी सोडते आपलेच बैल.
बर. हम्म, हम्म. आता कुठेतरी इकडचे मैदानं होतात त्यावेळी लांबचा प्रवास असतो, त्यावेळी कसं नियोजन करता इकडे यायचं काय? कारण नंदींना हां.
याचं काय नाही, आता कुठं जोडीदाराच्या इथं थांबायचं एक दोन दिवस अगोदर येऊन.
हम्म, हम्म, हम्म. बर.
हा.
अजून एक नंदी आणलाय, त्याचं नाव काय म्हटलं तुम्ही?
ते छोटा राजा आहे, ते आदा ते.
बर. आदत आहे.
हा.
तर मित्रांनो, आपण बघू शकता छोटा राजा म्हणजेच आपला सर्वांचा लाडका आदत राजा जो होता त्याचाच भाऊ आहे आता.
हा.
त्याची आपण जरा माहिती घेऊया. तर काय सांगाल याच्याबद्दल?
ह्यो पण चांगला पळतो.
हां.
हा, अचूक छोटा एवढा काही जास्त मैदानात आणेल नाही, थोडी वासराला शिस्त नाही, पण स्पीड भरपूर लावतो.
हम्म, हम्म, हम्म. बर. तरी राजासारखा सेम दिसतो चेहरा पट्टी वगैरे सगळं.
हा, सेम तसाच आहे, तिकडचाच आहे, सलगरचाच आहे वासरू.
हां हां. बर.
हा.
याची खासियत काय सांगाल?
ह्यो पण आम्ही तिकडं रेशलला फेऱ्याला काढलो ना, भरपूर जाम स्पीड लावतो सम्राट बरोबर, बरेच फेरी काढेल त्याची.
हां हां. बर.
हा.
आज याचं नियोजन कसं काय?
याचं नाही नियोजन काही, आता या आदातच्या मैदानाला आणेल होतात, मग त्याच्यामुळं आता गाडीच होती दोन्ही बैल, मग ते कुठं तर एकटं थांबत नाही बैलाला सोडून.
बर, म्हणजे आज नुसतं आपला. बर. बर, मग आता भाऊ भाऊ कधी पळताना दिसतील आम्हाला राजा आणि छोटा राजा?
छोटा राजा आणि हे दिसतील लवकरच पळताना.
चांगली जोडी पळेल म्हणजे, कारण भाऊ भाऊ आहे ती.
हा हा, दोन्ही वासरं वासरे.
आता हां, आता दावणीला नंदी किती आहेत काय?
दावणीला गंज आता 10-12 आहे.
10-12 आहेत का?
हा.
आता गोटा तुमचा सगळा तयार झाला का?
गोठ्याच्या साईडच्या भीती राहिले, काम बाकी आहे.
बर.
तर इकडे मैदान आहे चालू आहे, त्याच्यामुळं काही काम बंदच आहे.
नक्कीच नक्कीच. खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. एक टॉपची जोडी तुम्ही नियोजन केले आणि नक्कीच तुम्हाला आज गुलाल देईल हीच तुम्हाला शुभेच्छा आहे.
हा. धन्यवाद.
धन्यवाद.